Rahul Gandhi यांच्या रोड शोनं काँग्रेसनं प्रचाराची सुरुवात केली तर भाजपनं प्रचाराचा धडाका सुरू केलाय. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भाजप प्रचाराचा एक टप्पा पूर्ण करणार आहे. बाईक रॅली या नावानं मंडल स्तरावर बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. मुंबईत या रॅलीचं नेतृत्व मुख्यमंत्र्यांनी केलं आणि या भाजपची ही मुंबईतली आजची बाईक रॅली आणि यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा स्वतः बाईकवरती स्वार झालेत, बुलेटवर स्वार झालेत. बाईकला झेंडा लावलेला आहे भाजपचा. तर दुसऱ्या दृश्यामध्ये आपल्याला दिसतंय की भाजपचे अनेक कार्यकर्ते हे विदाऊट हेल्मेटच या बाईक रॅलीमध्ये सामील झालेत. कारण एकीकडे मुख्यमंत्री जरी हेल्मेट घालून सहभागी झाले असले तरी असंख्य असे भाजपचे कार्यकर्ते विना हेल्मेटच या बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेत. या बाईक रॅलीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदेश शिर्के यांनी.
हे चित्र आहे विजय संकल्प रॅलीचं. आताचे आपण थेट प्रक्षेपण पाहू शकता. थेट चित्र जी आहेत ही थेट वांद्रा वरळी सी लिंक वरून या ठिकाणी पाहू शकता. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, girish mahajan यांच्यासारखे जे राजकारणी आहेत, भाजपचे जे नेते आहेत ते या ठिकाणी या रॅलीमध्ये उपस्थित आहेत आणि या रॅलीमध्ये जे आहेत ते स्वतः पार्टिसिपेट करत आहेत. विजय संकल्प रॅली मोदींच्या काही दिवसांपूर्वीच्या भाषणानंतर ही रॅली जी आहे देशभरामध्ये काढण्यात येत आहे आणि याचं हे चित्र आहे आपण पाहू शकता. बांद्रा वरळी सी लिंक वरून मुख्यमंत्री थेट वाकोलापर्यंत या बाईक रॅली सोबत जाणार आहेत आणि त्यानंतर ही जी रॅली आहे पूनम महाजन यांच्या कार्यकर्त्यांसह पुढे जाणार आहे. एकंदरीत हे जे चित्र आहे हे वांद्रा वरळी सी लिंक वरचं आहे आणि हा कार्यकर्त्यांमधला जो जोश आहे तो या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीत जर पाहायला आपण जर सांगायला गेलो तर या ठिकाणी या रॅलीमुळे कुठे ना कुठेतरी कार्यकर्त्यांमधला उत्साह जो आहे तो प्रचंड वाढल्याचा पाहायला मिळत आहे. संदेश शिर्के, TV9 Marathi, Mumbai.
राज्यामध्ये भाजपची ही रॅली मात्र राजधानी दिल्लीतील रामलीला मैदानातून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाध्यक्ष अमित शहा यांनी घोषणा दिली आणि भाजपनं निवडणुकीसाठी कंबर कसली. महाराष्ट्रात युतीचं भवितव्य अद्याप जरी अधांतरी असलं तरी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी पुढच्या 1.5 महिन्यात स्वबळावर प्रचाराची नेट प्रॅक्टिस सुरू केली जाणार आहे. 2019च्या निवडणुकीला सामोरं जाताना तळाच्या कार्यकर्त्यांना कामाला लावण्याची जोरदार तयारी भाजपनं सुरू केली आहे.
फडणवीसांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये भाजपची ही बाईक रॅली, स्वतः मुख्यमंत्री बुलेट चालवतायत हेल्मेट घालून. नागपूरमध्ये सुद्धा भाजपची ही बाईक रॅली आहे आणि पुण्यामध्ये गिरीश बापट यांच्या नेतृत्वाखाली बाईक रॅली. पुण्यातली दृश्य, नाशिकमध्ये सुद्धा, अर्थात संपूर्ण राज्यभर काही महत्त्वाच्या शहरांमध्ये भाजपची ही बाईक रॅली आज सकाळीच. मुंबईमधल्या बाईक रॅलीचं नेतृत्व मुख्यमंत्र्यांनी केलं आणि या बाईक रॅलीच्या दरम्यान भाजपचे काही कार्यकर्ते हेल्मेट घालून होते तर असंख्य कार्यकर्ते हे विदाऊट हेल्मेटच या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.